नद्यांवर बंधारे बांधून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणू असा निर्धार स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद इथं श्रावण महिन्यातील दुसऱ्या श्रावण सोमवारी सालाबादप्रमाणे यंदाही यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी औराद ग्रामस्थांकडून विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाबूराव पाटील यांच्या हस्ते सोमनाथ वैद्य यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी यात्रा कमिटीचे अध्यक्ष लिंगराज पाटील, श्रीमंत पाटील, श्याम तेली, संजवाडचे पारप्पा बिराजदार, सरपंच शशिकांत बिराजदार, माजी सरपंच यल्लप्पा कोळी, रायगोंडा पाटील, सिद्धाराम गुरव, दयानंद टेळे, दयानंद स्वामी, सिद्धरामय्या मठपती, सुरेश शेंडगे, संगय्या स्वामी, सिद्धाराम लोहार, श्रीशैल तेली यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य म्हणाले की औरादसारख्या मोठ्या गावातील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन, श्री सिद्धनाथ, श्री बिसलसिद्ध, श्री मलकारसिद्ध या देवदेवतांच्या पालख्यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मला सहभागी होता आलं. असंच प्रेम गावकऱ्यांचं माझ्यावर राहावं. भविष्यात कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा. आपण ती सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तालुक्याला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवनात धवल क्रांती होणं गरजेचं आहे. तालुक्यातील प्रश्न माझ्या प्रशासकीय कामाच्या अनुभवातून सोडवण्यासाठी तत्पर असल्याचं सोमनाथ वैद्य यांनी स्पष्ट केलं.
मल्लिकार्जुन हेडगी यात्रेनिमित्त जे काय आज नदीच्या काठी बघायला मिळालं आणि पालखीच्या निमित्ताने सर्व गाव एकत्र झालं. सर्व समाजाचे वेगवेगळ्या जातीचे लोक या पालखीला घेऊन एकत्र जमा झालेले आहेत. हे पाहून मला अतिशय आनंद वाटला आणि मला ह्या पालखी सोबत यायची आपण संधी दिली आणि महाप्रसादाची व्यवस्था करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या आपले अतिशय आभारी आहे. वडापूर असो किंवा अन्य भागात इथे बंधारा बांधण्यासंदर्भात आपणही महाराष्ट्र शासनाकडे प्रयत्न केला पाहिजे आणि दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी अडवून शेतीला ते पाणी कायम राहण्यासाठी मी भविष्यात प्रयत्न करणार आहे. तसेच सामाजिक चळवळ इथे मी सुरू केलेली आहे आणि कोणाचेही कोणतेही लहान सहान काम असो, गरजूंना मदत करणे असो, हे मी मल्लिकार्जुन देवाच्या कृपेने मी सर्व करणार आहे.
कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत माजी मुख्याध्यापक संगण्णा पाटील यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात अल्पावधीतच गरुड झेप घेतलेल्या सोमनाथ वैद्य यांच्या कामाचं कौतुक केलं. दरम्यान सर्व महिला भगिनींच्या डोक्यावर आकर्षकरित्या दासोह घेऊन त्या यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. सीना नदीतील पाण्याचं गंगापूजन सुहासिनींच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.